आज आपण खवा, दूध किंवा मिल्क पावडर याचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने गाजरचा हलवा कसं करायचं ते बघणार आहोत. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्वात आधी थोडेसे कवळे आहेत, त्याच्यामुळे जास्त काही सोलायची गरज नाही. थोडंसं वरून मी सोलून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर ना वरचा जो टोक असतं किंवा भाग असतो तो कापून घेतलेला आहे. खिसणीच्या साहाय्याने पूर्णपणे याला खिसून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर बारीक चिरून मिक्सरला बारीक केलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे बाकीचे सर्व आपण गाजर खिसून घेणार आहोत. तर गाजर खिसून झालेले आहेत. त्याच्यानंतर ना कढईमध्ये दोन चमचे तुपाचा वापर करते. याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर मी तर पाच ते सहा बदामाचे काप एकदम असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत ते टाकते. एखादा मिनिटभर परतून घेऊया आणि हे काढून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना इझी जाईल. तर हे काढून घेऊया आणि याच्यामध्येच अजून एक चमचा तूप वापरते आणि हे गाजर खिसलेलं टाकूया. टोटल आपण इथं चार चमचे तुपाचा वापर करणार आहोत. तर तीन चमचे तुपाचा वापर केलेला आहे. एक चार ते पाच मिनटं मीडियम गॅस करून अशाच प्रकारे आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून जसं आपण जास्त परतेल ना तसं याचा साईज जे आहे ते कमी होती. तर इथं चार ते पाच मिनटं झालेले आहेत. लो टू मीडियम करून मी इथं केलेलं आहे. त्याच्यानंतर ना एक वाटी साखर टाकलेली आहे. या ठिकाणी आपण दुधाचा वगैरे वापर करणार नाही आहे. जे साखरेपासून पाक वितळलं जातं ना त्याच्यापासूनच आपण हा जो गाजरचा हलवा आहे तो शिजवणार आहोत. तर एक दोन ते तीन मिनटं परत एकदा परतून घेतले, झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवरती अजून एक दोन मिनटं तरी आपण शिजवून घेणार आहोत. इथं जवळपास दोन ते तीन मिनटं परत एकदा झालेले आहेत. झाकण काढूया. बघू शकता कशा प्रकारे ह्याला पाक सुटलेला आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. पूर्णपणे अजून मी लो फ्लेमवरतीच ठेवला आहे. विलायची पावडर घेतलेली एक चमचा, तर हे टाकते. तुम्हाला हवं असेल तर चार ते पाच विलायची आणि अर्धा चमचा साखर टाकून मिक्सरला बारीक केला तरीही चालेल. त्याच्यानंतर ना आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले ते टाकलेले आहेत. गॅस लोवरती लो फ्लेमवरती ठेवून अजून एखादा मिनिटभर असंच झाकून ठेवूया, जेणेकरून त्याचा तुपातला वगैरे जो काही फ्लेवर असेल किंवा विलायचीचा फ्लेवर असेल त्यामध्ये वितळेल. तर अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार आहे. एकदम रसरशीत असा बघू शकता. तर हे काढून घेऊया. या ठिकाणी गाजरचा हलवा आपला तयार आहे. खवा, दूध किंवा मिल्क पावडर कशाचाही वापर न करता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनल Like, Share आणि Subscribe करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा आजचा हा गाजरचा हलवा तुम्हाला कसा वाटतोय ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.